नमस्कार, Lakshamicha paulaniमध्ये आज आपण पाहत आहोत सगळेजण आनंदी असतात. कला दवाखान्यातनं घरी आलेली असते. आल्यानंतर अद्वैत तिला बसवतो, सगळेजण गप्पा मारतात. आबा इथे आता काळजी घ्यायला सांगतात कलाची सगळ्यांना. तिला कसली ॲलर्जी होईल असं काही अन्न द्यायचं नाही, सगळ्यांनी एकमेकांची काळजी घ्या, सुखाने नांदा असं आबांची इच्छा असते. सगळ्यांसमोर आबा बोलत असतात की सगळेजण आता एकमेकांसोबत प्रेमाने वागा, सगळं काही एकमेकांची काळजी घ्या. आणि कलाला स्पेशली सांगतात, तू जरा आता आराम कर, तुला जोपर्यंत बरं वाटत नाही तोपर्यंत तू कशालाही हात लावायचं नाही, कुठेही जायचं नाही, फक्त आरामच करायचा. त्यात अद्वैत म्हणतो, भरपूर वेळ झाला तुला इथे बसून, आता रूममध्ये जायला हवं, चल बरं, असं म्हणत तो तिला हाताला धरून उठवतो आणि रूममध्ये घेऊन जाऊ लागतो. आणि सगळ्यांना खूप छान वाटतं. इथे आबांनाही बरं वाटत असतं की माझी घरची लक्ष्मी घरी वापस आली म्हणून. त्यात रजनीला ते सांगत असतात की उद्या आता आपल्याकडे घटस्थापना होणार आहे, झालं गेलं ते सगळं झालं, पण आपल्याला इथे दिनकार्य कार्य तर करावंच लागेल, रोजची कामं तर काही चुकणार नाही, देवकार्य हे कधी चुकायला नको. अंबाबाईची स्थापना झाली, घटस्थापना झाली की माझा जीव नि निष्कोर होऊन जाईल आणि काही जीवाला घोरही लागणार नाही. त्यावेळेला ती म्हणते, हो आबा काहीच काळजी करू नका, पण मला थोडं राहून राहून सोहमचं वाईट वाटत असतं आणि कलाचं हे आजारपण हे सगळ्या गोष्टी मला खटकत असतात, का कोणास ठाऊक काही संकट आले की खूप जीव घाबरायला होतो. पण आबा तिला सांगतात, आता मात्र घाबरायची गरज नाही, आपल्या घराची लक्ष्मी Lakshamicha paulani घरी आली, ती आली तर घरात किती आनंद आला पाहिलं ना. आणि आता कला घरी आहे तर काहीच टेन्शन हो घेऊ नको, काही वाईटही होणार नाही, यातनं नक्कीच काहीतरी मार्ग निघेल. सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख हे येत आणि जातच राहतात. इथे रूममध्ये घेऊन गेल्यानंतर अद्वैत इथे कलाला बसायला सांगतो, तुला पायऱ्या चढल्यावर दम लागला असेल, मी तुला पाणी आणतो. पाणी दिल्यानंतर ती पाणी घटघट पिऊन टाकते आणि तो तिला गोळ्या आणायला वळलेला असताना पाहतो, अरे तू पाणी पिऊन पण टाकलं, तुला गोळी द्यायची होती. मग तो पुन्हा तिला पाणी आणि गोळी देऊ लागतो. जास्त पाणी प्यायला हवं, आजारपणातनं तू आत्ताच उठली आहे, स्वतःची काळजी घ्यायला हवी, अशी गप्पा तो मारत असतो. कला त्या एकटक ऐकत असते, सगळं काही तो तिच्या हाताशी देत असतो. ती त्याला म्हणत असते, मी माझ्या हाताने घेते सगळं, तू काय एवढं सगळं करतोय? तर तो म्हणतो, नाही आता मी तुझी जबाबदारी घेतली आहे, तुझी काळजी घ्यायची, मग तुला सगळं काही मीच देणार, तू अजिबात उठायचं किंवा हालायचं इथून अजिबात नाही, मी सांगितलं तसं तसं करायचं, शांत निवांत इथं बसून राहा, दम लागेल, थकवा येईल, असं काहीही करू नको, तुझी काळजी घ्यायला मी इथे आहे ना, तुला काय हवं ते फक्त तू ऑर्डर करायची आणि अजिबात दगदग धा धावपळ अजिबात करायची नाही. आणि तिच्या हातातनं पाण्याचा ग्लास घेऊन तो पुन्हा टेबलवर नेऊन ठेवतो. आता ती सकाळी उठल्यावर सगळ्यात पहिले जे जे करेल ते सगळ्या गोष्टी तो हाताशी तिच्या आणून ठेवू लागतो. तिचे दागदागिने, तिचं मेकअपचं सामान, हा कंगवा, त्याच्यानंतर कपाटातनं तिची साडी, टॉवल, सगळं काही तो त्या टेबलवरती आणून ठेवतो, जेणेकरून सकाळी ती उठली की सगळं काही तिच्या हाताशी असणार, ती थकणार नाही, दमणार नाही आणि सगळं काही तिच्या हाताजवळ असलं की ती पटकन घेऊ शकेल. आता रात्री झोपायच्या वेळेला हाताशी काय हवं, मग ते तो चेक करून पाहतो झोपेत तिचा हात पुरेल की नाही. आता तिच्या हाताशी तो टेबल सरकवून ठेवतो. त्या टेबलावरती पाणी आणि रात्रीची भूक जर लागली तर त्याच्यात खाण्यासाठी बिस्किटचे पुडे असं सगळं काही ठेवतो. तिला हाताला धरतो, स्वतः तिला उशीवर नेऊन झोपवतो. नंतर तिच्या हाताशी सगळं काही आहे, तिने फक्त खायचं, ऑर्डर सोडायची, इथून अजिबात हालायचं नाही, थकवा येईल असं काहीही करायचं नाही. अजून काही हवं आहे का म्हणून ती त्या तो त्याला तिला विचारत असतो. मग ती म्हणते अजून ना एक गोष्ट हाताशी हवी. मग ती त्याला जवळ बोलवते, त्याच्या कानाजवळ त्याला म्हणते की मला हे हवं होतं, गालगुच्चे धरते त्याचे आणि सो क्यूट असं म्हणत गुड नाईट म्हणत एकमेकांना ते रात्री झोपायचं निरोप देतात. पुढे आपल्याला हेही दिसेल की सकाळी सकाळी सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. इथे आबा विचारत असतात घटस्थापनेची सगळी तयारी झाली की नाही, आणि सगळी तयारी झालेली आहे म्हणत आबांच्या दोन्ही सुना आबांसमोर उभे राहतात. काही काळजी नाही. पण इथे रं रजनीला वाटतं की आता ह्या वर्षी मूर्ती तयार नाही, मग आपण घटस्थापने कशी करायची. मग आबा सांगतात फोटो ठेवूया, जरी मूर्ती नसली तरी आपण फोटो ठेवून एखाद्या वर्षी करू शकतो ना. होतं कधी आपल्या आयुष्यात इतके दुःख आले, आता सुख तर येतच आहे, त्याच्यामुळे थोडं ॲडजस्टमेंटही आपण करून घेऊ असं म्हणत मग तिथे कला सगळं ऐकत असते आणि कला येऊन विचारते काय झालं, मी ह्या वर्षी मूर्ती बनवली नाही म्हणून आता आपली घटस्थापना होणार नाही का, मी बनवू का? त्यावेळेला आबा म्हणतात नाही गं, तसं काही नाही, आपली घटस्थापना ही होणारच, तुझी तब्येत महत्त्वाची आहे, फोटो ठेवून आपण घटस्थापना करू शकतो, त्याच्यामुळे असं विशेष काही झालेलं नाही, एखाद्या वर्षी एखादी गोष्ट ॲडजस्ट करायला काय हरकत आहे, हो की नाही. आबा तिथे बोलत असतात आणि सगळेजण त्यांना होकार देत असतात. पुढे इथे कला म्हणत असते की सगळेजणांशी बोलून मला खरंच खूप छान वाटत आहे आणि इथे मला अनामिका दिसत नाही, तर अनामिका कुठे म्हटल्यावरती रजनी सांगते तिच्या भावाचा वाढदिवस आहे तर ती तिकडे गेली आणि सोहमही दिसत नाही. मग सोहम कुठे आहे तर ती सांगू लागते की सोहम सामान आणायला बाजारमध्ये गेला आहे. आता हे सगळं अद्वैत ऐकतो आणि कलाजवळ येऊन म्हणतो कशाला तू खाली आली आहेस, तुला सांगितलं होतं ना आराम करायचा, तू फारच लगबगीने खाली येऊन गेली, कशाला उठली एवढ्या लवकर. तर ती म्हणते मला पडून पडून दमायला होतंय म्हणून मी इथे खाली सगळ्यांशी बोलायला गप्पा मारायला आले, किती दिवस झाले कोणाशी गप्पा गोष्टी केलेल्या नाही मी. तर तो म्हणतोस तो तिला चल वरती चल, काही काम नाही खाली. पण अनामिकाचा विषय निघाल्यानंतर सगळ्यांचे चेहरे पडलेले दिसत. आबांनाही ती विचारते आबा तुम्ही दोघंजणं बोलत होता तिथे, द काय एवढे संकट आपल्या घरावर येऊन गेले, आता सगळे संकटं गेली, नक्की काय झालं होतं आबा? पण आबा म्हणतात काही विशेष काही नाही गं, तू आजारी पडली होती, मीही आजारी होतो, म्हणजे संकट आली होती, आता तूही बरी आहे मीही बरी आहे, म्हणजे संकट गेली, विशेष असं काही झालेलं नाही, त्यामुळे तू काळजी करायचं कारण नाही, आता तू जाऊन आराम कर, घटस्थापना इथे तुझे सासू वगैरे करून घेतील आणि तू फक्त आरामाने आरामच करायचा.
आता आबांनी एवढं सांगितल्यानंतरही तिला विश्वास बसत नसतो. त्यात नयना तिच्या सासूला म्हणत असते, हिच्यापासून सगळं लपवलं जात आहे, हिला आपण सगळं सांगायला हवं, म्हणजे कसं आगीत तेल घातल्यासारखं. र रोहिणी इथे नकार देत असते, पण नयना म्हणते नाही, मला वाटते मी तिला सगळं जाऊन सांगावं, म्हणजे कसा मोठा बॉम्बस्फोट होईल आणि तिची तब्येत आणखी बिघडेल. पण ही गोष्ट आता इथे ती त्यांना घरच्या रोहिणीला पटत नसते, पण नयना उठते आणि घाई गडबडीने लगेच जाऊन सांगू लागते काय काय झाले वगैरे. कलाला ती सांगू लागते की तू जेव्हा बरी नव्हती तेव्हा इथे इतक्या घटना घडल्या, तुला सगळं काही सांगायचं आहे मला, कारण खूप महत्त्वाचं आहे, तुला ते माहिती असायला हवं. असं म्हणत असताना तिथे अद्वैत पुढे सरसवतो. अगं तुझं बोलणं राहू दे, चल बरं कला, तुला आधीच बरं नाही, तू खाली यायलाच पाहिजे नव्हतं, चल वरती. मग ती म्हणते अहो ताई काहीतरी सांगत आहे, मला ऐकू दे. पण अद्वैत तिचं काही ऐकत नाही, तिला घेऊन वरती जातो. इथे सरोज आता नयनाला चार खडे बोल सुनावू लागते. तुला काही गरज आहे का पुढे पुढे करण्याची आणि तुझ्या बहिणीला एवढी सत्य सांगण्याची तुला काय एवढी घाई झाली होती, तिची तब्येत बरी नाही माहिती असतानाही. तर इथे नयना म्हणू लागते की तुम्हाला सगळ्यांना त्या कलाचीच काळजी असते, तुम्हाला दुसरं कोणाच्या तब्येतीची किंवा कोणाच्या मनाची काहीच काळजी नसते. दरवेळेला तुम्हाला फक्त ती एकच व्यक्ती दिसते, कला कला कला, माझं कोणी काही ऐकतच नाही. आबाई तिला म्हणत असतं तू ना तू शांतता ठेव, इथे काही सांगायला इथे कलाला तू जाऊ नको, कारण तुझं सांगणं मला माहिती आहे, आणखी जास्त तिची तब्येत बिघडली तर आम्ही सगळेजण तुला जबाबदार धरू. असं म्हटल्यावर नयना रागा रागा रूममध्ये जाते. तिची समजूत काढायला रोहिणी तिच्या मागे जाते. इथे कलाची आई विचार करत असते की कला कालच घरी आहे आली, तिला बरंही वाटलं असेल की नाही माहीत नाही, आपण तिला पाहायलाही गेलेलो नाही, ह्या गोष्टीची तिला खंत वाटू लागते. आणि तिला फोन करावा तर आपल्या फोलण्यात फो फोनवर बोलताना तिच्या खालीवर काही शब्द झाले तर ती लगेच पकडून घेईल की तुम्ही एवढे दुःखी का आहात, तुमच्या आवाजात खालीवर चढ उतार वाटतोय. मग तिला लगेच मला सगळं सांगावं लागेल, काय करावं काही कळे ना. त्यात ना जावई बापूंनाच फोन करून विचार असं दिनकर संगीताला सांगू लागतो. आणि मग तीही म्हणते हो हे बरोबर राहील, आपण जर बोललो तिच्याशी तर ती लगेच ओळखून घेईल, आपण जावई बापूंनाच तिच्या तब्येतीची खबर बातमी विचारूया. मग दोघंही आतमध्ये जाऊन फोन करायला जातात. इकडे कलाची काळजी घेण्यामध्ये अद्वैत व्यस्त असतो. अद्वैत तिला छान प्रकारे बेडवर बसवतो, उशी टेकायला देतो, तिच्या अंगावर ब्लँकेट घालतो आणि तिला सांगतो इथून अजिबात हलायचं नाही, डॉक्टरांनी मला जबाबदारी दिलेली आहे तुझी, तुझ्या गोळ्या औषधांची, तुझी खाण्यापिण्याच्या पथ्यांची, त्याच्यामुळे मी सगळं काही तुझ्याकडे लक्ष ठेवणार. आता तू अजिबात घाई गडबड करायची नाही आणि इथून हलायचं तर अजिबातही नाही. त्यावेळेला ती म्हणते किती काळजी करतोस रे तू माझा, आणि खरंच मला आता बरं वाटते, पण मी तू सांगतोय ना मग इथून हलणार नाही, तुझं सगळं ऐकणार, ओके. मग तोही जरा निवांत होतो. आधीच मी खूप दमले तुझ्या मागे धावपळ करून करून, तुला बरी नव्हती तर तुला माहीत नाही माझं इथे काय हालत झाली होती.
तुला बरं नाही हे कळल्यानंतर मी इतका हादरून गेलो होतो, माझ्या हातापायात त्राणच राहिलं नव्हतं. खरंच सांगतो मी, मला खरंच तुझी खूप काळजी वाटत होती. तू माझ्याशी भांडायला नव्हती, बडबड करायला नव्हतीस आणि माझ्याशी कोणी बडबड भांडलं नाही की आता मला करमतही नाही. का कोणास ठाऊक मला खूपच कसंतरी होत होतं गं, का कोणास ठाऊक, असं सगळं तो बोलत असताना कला मात्र त्याला म्हणत असते, मला तर असं वाटतंय मी बडबड करते म्हणून तुला त्रास होतो. मी ना इतकी आजारी पडायला पाहिजे की मी तुझ्याशी बोललीच नाही पाहिजे. तो तिच्या तोंडावर हात ठेवून म्हणतो, प्लीज असं काही बोलू नको. तू जर बोलली नाही तर माझा प्राणच निघून जाईल. तुझं बोलणं म्हणजे माझ्यासाठी खरंच जीव की प्राण झाले. आणि ती हसत असते. तिच्या हसण्यावरती तो म्हणतो असतो, तू काय हसत असते यार, माझं खरंच इथे तुझ्या विना काहीच काम चालत नाही, पानही हलत नाही. तितक्यात ना त्याला कलाच्या आईचा फोन येतो. आता मिसेस खरेंशी कसं बोलावं हिच्यासमोर. मग तो तिथून जात असताना ती त्याला थांबवते, का चाललाय, इथेच बसूनच बोल, काय एवढं महत्त्वाचं तुला बोलायचं. तर तो म्हणतो, एकदा बिझनेस मीटिंग महत्त्वाची आहे, ती बोलायची आहे मला, तुझ्यासमोर नको डिस्टर्ब व्हायला, तू आराम कर, मी आलोच पटकनी, असं म्हणत तो तिथून जाऊ लागतो. आता इथे कला विचार करत बसलेली असते, हसत असते त्याच्या या परिस्थितीला पाहून. पण तिला का कोणास ठाऊक एक गोष्ट आता खटकत आहे, अनामिका घरात नाही आणि काहीतरी नयनाताई मला सांगत होती काहीतरी घटना घडली आहे. आबाई म्हणत होते की इतकं दुःख झाले आपले, इतक्या दुःखाच्या वातावरणात ना आत्ताशी कुठे सुख आले, म्हणजे नक्की काय झालं असेल. मग तिथे नयना येते आणि नयना आता बोलू लागते की तुला माहीत नाही इथे काय काय घटना घडल्या. आपली काजल आणि सोहम हे दोघंजणं खरं इतके जवळ आले होते की तुला काय सांगू, घरात कुणालाही त्यांचं ते दृश्य पाहावेनासं झालं. दोघंजण एकमेकांच्या मिठीत एकदम रम्मान होऊन बसलेले होते. त्या दोघांनी आणखी काय काय केलेलं पण आहे हेही सगळ्यांना कळले. आणि अनामिकेने जेव्हा हे सगळं पाहिलं, ती ही घर सोडून निघून गेलेली आहे. घरातली परिस्थिती अवस्था इतकी खराब आहे की तुला कोणी सांगितलंही नाही, कारण तुझी तब्येत बरी नव्हती, पण मला वाटतं तुझ्यापासून काही लपवू नये. हे ऐकल्यानंतर कलाच्या मात्र पायाखालची जमीन हादरते. आता जेव्हा फोनवर बोलून अद्वैत वापस येतो तेव्हा त्याच्यासमोर कला ढसाढसा रडत असते आणि माझ्याशी एक शब्दही बोलू नको, माझ्यापासून इतक्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लपवून ठेवल्या, माझ्याशी एक अक्षरही बोलायचं नाही, असं आता तिने पण अद्वैत पुढे ठेवलेलं आहे. माझ्याशी बोलणं बंद करून टाक, कारण माझ्याशी सत्य जो माणूस बोलत नाही त्याच्याशी मी आता बोलणारच नाही. आता अद्वैतला ती सांगू लागते, घरात इतकं काय काय घडलं आणि तू मला काहीही सांगितलेलं नाही, ना काजलबद्दल, ना सोहमबद्दल, ना आबांबद्दल, आणि हे सगळं माझ्यापासून लपवून तुम्हाला काय मिळणार होतं? माझी अवस्था, माझी आत्ता इतकी जी बिकट अवस्था आहे ती झालीच नसती जर तुम्हाला सत्य सांगितलेलं असतं. पण आता अद्वैत तिच्यासमोर गयावया करून प्लीज माझ्याशी बोल, माझ्याशी तू जर बोलली नाही तर माझा खरंच प्राण निघून जाईल, तू माझा जीव प्राण सगळं आहे, तू एक मिनटं जरी माझ्याशी बोलली नाही तर माझा जीव कासावीस होऊन जातो. आणि न कळतपणे त्याने आता इथे प्रेमाची कबुलीही कलाला दिलेली असते आणि आता कला राग भरलेली आहे, ती आता त्याच्याशी एक अक्षरही बोलणार नाही असा तिने पण घेतलेला आहे. त्याच्यामुळे पुढे जे काय होईल, जे काही ट्विस्ट येईल ते सगळ्यांना पाहायला आवडणार. चला तर मग आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू, धन्यवाद.